एकीकडे अर्थ व नियोजन मंत्री माननीय अजितदादा पवार यांनी सारथी व अण्णासाहेब पाटील महामंडळ ह्या दोन्ही संस्था नियोजन विभागाकडे घेण्याचा निर्णय घेतला, त्याचं आम्ही स्वागतच करतो. परंतु अनुसूचित जाती, अनुसूचित जनजाती आणि VJNT या समाजासाठी पण त्यांनी योग्य निर्णय घेतला असता तर फार बरं झालं असतं. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं हे स्वर्णजयंती वर्ष आहे. हे वर्ष आता संपत आलं आहे. माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या सरकारनं 100 कोटी रुपयाची तरतूद त्यासाठी केली होती. त्याच्यातला एक रुपया या सरकारनं दिला नाही. 125व्या परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती वर्षाच्या निमित्तानं समता प्रतिष्ठानची स्थापना मागील सरकारनं केली होती. त्याच्यासाठी 60 कोटी रुपयाची तरतूद पण केली होती. त्याच्यातला एक रुपया दिला नाही आणि समता प्रतिष्ठानच बंद करण्याच्या मार्गावर सरकार आहे. म्हणजे एकीकडे सामाजिक न्यायाची भूमिका घेत असताना सामाजिक अन्याय पसरवायचा अशी जर सरकारची भूमिका जर असेल तर ते काही योग्य नाही. म्हणजे सरकार सामाजिक न्यायाच्या दृष्टीनं काम करताना सामाजिक अन्याय पसरवत आहे की काय, असा प्रश्न या ठिकाणी निर्माण होत आहे. सामाजिक न्याय विभागाचे पैसे दुसरीकडे वळवण्याचा हा पण सरकारचा जो प्रयत्न आहे हा दुर्दैवी आहे आणि म्हणून सरकारनं खऱ्या अर्थानं सामाजिक न्यायाची भूमिका घ्यावी असं मला या ठिकाणी म्हणावं असं वाटतं.